असे प्रभावशाली मंत्र जे पालकांनीही शिकावे आणि मुलांनाही शिकवावे, कारण मुलं ही मातीच्या ढेकळासारखी असतात. त्यांना घडवाल तशी घडतात असं नेहमी बोललं जातं. याचं कारणच असं आहे की मुलं नाजूक मनाची असतात. त्यामुळे मुलांना घडवताना पालकांनी काही गोष्टी स्वतः अंगीकारल्या की मुलंही त्यांचं अनुकरण करतात. म्हणूनच पालकांनी शिकावे आणि मुलांनाही शिकवावे असे मंत्र कोणते? पालकांनी आपल्या मुलांना हे मंत्र कसे शिकवायचे? मुलांना मंत्र शिकवण्याचे काय फायदे आहेत? मुले कोणते मंत्र शिकू शकतात? याबद्दल चला संपूर्ण माहिती समजून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आत्तापर्यंत 80% लोक अशी आहेत ज्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. मंत्र तुम्हाला तुमच्या मुलांना योगिक कृत्ये शिकवण्यास मदत करतात. यामध्ये पृथ्वीचा सन्मान करणं, जगातील सर्व लोकांच्या शांती आणि सौहार्दासाठी प्रार्थना करणं समाविष्ट आहे. मंत्र जप केल्यानं मुलांचं मन शांत राहण्यास आणि ते कोण आहेत याची त्यांना आठवण करून देण्यात मदत करतात. मंत्र जपाने मुलं पवित्रतेशी जोडले जातात आणि त्यांच्या दैवी आत्म्याबद्दल देखील शिकतात. आणि एकदा का मुलांना अध्यात्म समजलं की ते कोणत्याही प्रकारच्या वाईट सवयी पाडणार नाहीत. तुमच्या मुलांना स्वच्छ आणि अर्थपूर्ण जीवन जगण्यास मदत करण्यासाठी योग्य मंत्र कोणते ते जाणून घेण्याआधी मुलांना मंत्र शिकवण्याचे फायदे काय हे बघूयात. जर तुमचं मूल फारच लहान नसेल तर मंत्र शिकवणं आणि जप केल्यानं तुम्हाला तुमच्या मुलाशी मजबूत नातं निर्माण होण्यास मदत होईल. जेव्हा तुम्ही तुमच्या मुलांना मंत्राचे खरे सत्य आणि महत्त्व समजावून सांगाल तेव्हा त्याचा तुमच्याबद्दल अधिक विश्वास आणि आदर असेल. मंत्रामुळे मन शांत होतं आणि यामुळे मुलांना जे काही करतात त्यावर त्यांचं लक्ष केंद्रित करण्यास आणि एकाग्रता विकसित करण्यास मदत मिळते. आता मुलांसाठी काही मंत्र पाहूया जे तुम्ही तुमच्या मुलांना अगदी सहजरित्या शिकवू शकता, मात्र ते स्वतः अंगीकारावे. तर हिंदू धर्मानुसार gayatri mantra हा आत्म्याला प्रबोधन करण्यासाठी आणि आत्म्याची शक्ती वाढवण्यासाठी पाठ केलेल्या शक्तिशाली मंत्रांपैकी एक आहे. गायत्री मातेच्या वैभवाचे पवित्र वर्णन शास्त्रात आढळते. मंत्र पुढीलप्रमाणे: ओम भू भुव स्वहा तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात. हा मंत्र आपल्याला माहितीच आहे. त्याच्या जपासंदर्भातही काही खास गोष्टी आहेत. या मंत्रात इतकी शक्ती आहे की जो नियमितपणे 3 वेळा नामस्मरण करतो त्याच्या भोवती सकारात्मक शक्तीचं वलय तयार होतं. या मंत्राचा जप केल्यानं बौद्धिक क्षमतेतही वाढ होते, अडचणीतून मार्ग काढण्यास मदत मिळते. मात्र सूर्यास्ताच्या सुमारास गायत्री मंत्राचा जप केल्यास त्या मंत्राचा प्रभाव अधिक पडतो. सूर्यास्ताच्या वेळेस शक्य नसल्यास दिवसभरात जेव्हा शांत वेळ मिळेल तेव्हा हा जप करावा, परंतु रात्री गायत्री मंत्राचा जप चुकूनही करू नये. शिवाय आर्थिक बाबतीत अडचण असल्यास गायत्री मंत्राचा जप करावा असं ज्योतिषशास्त्रातही सुचवलं गेलंय. हा मंत्र विद्यार्थ्यांसाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे.
नियमितपणे 10 वेळा तरी गायत्री मंत्राचा जप केल्यानं बुद्धी तीव्र होते आणि दीर्घकाळ कोणत्याही विषयाची आठवण ठेवण्यासाठी क्षमता वाढवते. हा मंत्र व्यक्तीची बुद्धी आणि विवेक सुधारण्यासाठी देखील कार्य करतो असं सांगितलं जातं. त्यानंतरचा दुसरा मंत्र शिवपंचाक्षरी मंत्र, ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय हा लोकप्रिय आणि सोपा हिंदू मंत्र आहे. तो तुम्ही तुमच्या मुलांना शिकवू शकता. शिवाय तुमच्या मुलांना दिवसातून किमान 108 वेळा या मंत्राचा जप करण्यास आपण प्रोत्साहित करू शकता. या मंत्राचा अर्थ असा की भगवान शिवाला नमस्कार असो असा आहे. या मंत्राचा पाठ केल्यानं तुम्हाला किंवा तुमच्या मुलाला केवळ मानसिक शक्तीच नाही तर आंतरिक शांती देखील मिळू शकते. तुमच्या मुलाला सकाळी लवकर उठून या मंत्राचा उच्चार करण्यास सांगू शकता, मात्र त्याआधी आपण हे अंगीकारावं. त्यानंतरचा तिसरा मंत्र आहे गुरुस्तोत्रम. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु भगवान ब्रह्मचर्याच्या पुढे आहे. हा मंत्र एखाद्या व्यक्तीच्या जीवनात गुरु किंवा शिक्षकाचे महत्त्व अधोरेखित करतो. गुरुच्या मार्गदर्शनाशिवाय व्यक्ती कोणत्याही क्षेत्रात प्रावीण्य मिळवू शकत नाही. म्हणून या गुरुमंत्रानुसार गुरु किंवा शिक्षक हा देवा इतकाच महत्त्वाचा आणि सर्वोत्तम आहे. हा मंत्र मुलांमध्ये त्यांच्या किंवा त्यांच्या शिक्षकांबद्दल आदराची भावना निर्माण करण्यास मदत करतो. मुलांना शिक्षक जे शिकवत आहेत त्याचा आदर आणि पालन करण्यास शिकवणं ही मुलांना जीवनात उत्कृष्ट होण्यास मदत करण्याचा एक महत्त्वाचा पैलू मानला गेला आहे. त्यानंतर चौथा मंत्र आहे सरस्वती मंत्र. सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणी विद्यारंभ करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा. देवी सरस्वतीचा हा मंत्र सर्वात महत्त्वाचा मंत्र मानला गेला आहे, जो पालकांनी स्वतः शिकावा आणि आपल्या मुलांनाही शिकवावा. देवी सरस्वती ही विद्येची देवी आहे. शिवाय हिंदू धर्मानुसार देवी सरस्वतीची नियमित प्रार्थना केल्यानं मुलांची एकाग्रता त्याचबरोबर बुद्धिमत्ता वाढण्यासही मदत होते असं म्हणतात. मुलांनी अभ्यास सुरू करण्यापूर्वी हा मंत्र जप नक्की करावा. या मंत्राचा पाठ केल्यास मुलांमध्ये अभ्यासाची आवड निर्माण होण्यास मदत मिळू शकते. त्याचबरोबर ते कोणतंही काम सुरू करण्यापूर्वी या मंत्राचा पाठ करू शकतात, जेणेकरून ते देवी सरस्वतीचा आशीर्वाद घेऊ शकतात आणि कार्य यशस्वीरित्या पूर्ण करू शकतात. त्यानंतरचा पाचवा मंत्र आहे ओम गण गणपते नमः. ओम गण गणपते नमः हा लोकप्रिय गणेश मंत्रांपैकी एक आहे. अर्थातच बाप्पा सर्व मुलांना प्रिय आहेत. गणपती विघ्नहर्ता म्हणूनही ओळखले जातात. विघ्नहर्ता म्हणजे आपल्या भक्तांच्या सर्व समस्यांचा नाश करणारे. त्यांना ज्ञानाचे देवताही म्हणून ओळखले जाते. तुमच्या मुलांना दररोज सकाळी 108 वेळा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करण्यास आपण प्रोत्साहित करावं.
स्वतःही त्याचं अनुकरण करावं. या मंत्राचा दररोज जप केल्यानं आपल्या मुलास त्याच्या किंवा तिला येणाऱ्या सर्व समस्यांना तोंड देण्याचं सामर्थ्य विकसित होण्यास मदत होऊ शकते. त्यानंतरचा आणखी एक मंत्र आहे जो अगदी साधा आणि सोपा आहे, तो ओम नमो भगवते वासुदेवाय. हा एक सर्वोच्च भगवान श्री हरिविष्णूंचा मंत्र आहे जो मुलांसाठी पाठ करणं सोपंही आहे. पवित्र हिंदू धर्मग्रंथानुसार या मंत्राचं पठण केल्यास नकळत झालेल्या पापांपासूनही मुक्ती मिळण्यास मदत मिळू शकते. शिवाय या मंत्राचा पवित्र ध्वनी कंपन एखाद्या व्यक्तीला अनेक आध्यात्मिक लाभ प्रदान करण्यासाठीही मदत करू शकतो असं सांगितलं जातं. आता या मंत्रांव्यतिरिक्त वैदिक शास्त्रानुसार आरोग्याचा आणि मंत्रांचा थेट संबंध आहे. मंत्रोच्चारामुळे व्यक्तीमध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, त्यामुळे आत्मविश्वासही बळावतो आणि व्यक्तीची इच्छाशक्तीही वाढते. त्यामुळे कोणत्याही आजारावर सहज मात करता येऊ शकते असं म्हणतात. म्हणून जर योग्य औषधोपचाराबरोबरच मंत्रांचाही आधार घेतला तर व्यक्ती व्याधीमुक्तही होऊ शकतो. आजकाल तणावामुळे 10 ते 15% लोकांना मायग्रेनचा त्रास असतोच. मायग्रेनच्या उपचारात उपयुक्त मंत्र म्हणजे शिवपंचाक्षरी मंत्र ओम नमः शिवाय. या मंत्राचा 108 वेळा 5 माळा दररोज जप करावा. दररोज शक्य नसेल तर दर सोमवारी या मंत्राचा जप नक्की करावा. त्याचा जास्तीत जास्त लाभ होण्याची शक्यता असते असं म्हणतात. शिवाय हृदयरोग असणाऱ्यांनी सकाळी आणि संध्याकाळी सुखासनात बसून प्रत्येकी 5 मिनिटं तरी ओम नमः शिवाय या मंत्राचा नामजप करत राहावा असं सांगितलं जातं. त्यानंतर दीर्घायुष्यासाठी सुद्धा एक मंत्र आहे, तो महामृत्युंजय मंत्र. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्योर्मोक्षे मातृतात. प्रत्येक सोमवारी भगवान शिवासमोर या मंत्राचा 11 माळा जप केल्यास आपल्याला नक्कीच फायदा होऊ शकतो आणि आपल्याला दीर्घायुष्यसुद्धा लाभू शकतं. त्याचबरोबर पाचन रोगाच्या उपचारांसाठी सुद्धा मंत्र आहे. त्यामुळे सुखासनात किंवा वज्रासनात बसून ओम या मंत्राचा जप नक्की करावा. या मंत्राचा पाठ केल्यानं आपल्या आणि आपल्या मुलांचे मन आणि आत्मा शांत होण्यासही नक्कीच मदत मिळू शकते. मात्र त्याचा जास्तीत जास्त फायदा कसा मिळवायचा तर पालकांनी स्वतः हे आचरणात आणावं, तेव्हाच त्यांना शिकवावं. म्हणून प्रथम चांगले संशोधन करावे आणि मंत्र, त्याचे परिणाम, त्याची व्यक्त करण्याची पद्धत आणि फायदे हे सगळं समजून घेणं तितकंच महत्त्वाचं ठरतं. तुम्ही तुमच्या मुलाला शिकवायला सुरुवात करण्यापूर्वी यामागचे उद्देश नक्की समजून घ्यावे. जागरूकता न ठेवणं, मंत्रांचा जप करणं म्हणजे केवळ शब्दांची पुनरावृत्ती करणं, ज्याचा काही उपयोग होत नाही आणि तुमच्या मुलाला कोणत्याही प्रकारे फायदा होणार नाही. म्हणूनच मंत्रांचा जप करताना अर्थापेक्षा ध्वनी महत्त्वाचा. मंत्र केवळ सुंदर आणि आकर्षक नसून ते खूप प्रभावी देखील असतात. तर आपण स्वतः शिकावे आणि आपल्या मुलांनाही शिकवावे असे महत्त्वाचे हे मंत्र आहेत. त्याचबरोबर आपल्या मुलांना नम्रता, कृतज्ञता, चुका मान्य करणं, माफी मागणं, भावंड आणि मित्रांमधील संघर्ष कमी करण्यासाठीही काही श्लोक आहेत, ते श्लोक जपण्यासही सांगावे. त्यांना नुसती शांतताच लाभणार नाही तर त्यांना चांगलं वळणही लागेल. तर तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांना असे मंत्र आणि श्लोक शिकवता का? त्यामुळे त्यांच्या वागणुकीत काय बदल झालेत कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.